Baner भागातल्या Pooja Khedkar या IAS निलंबित अधिकाऱ्याच्या घरी जो प्रकार घडला, म्हणजे तिच्या आईवडिलांना तिच्या घरामध्ये काम करणाऱ्या जो रसोई होता म्हणजे आचारी होता त्याच्यासहित जो ड्रायव्हर, या सगळ्यांना डांबून मारहाण करून एका नेपाळी म्हणजे जो 12 दिवसांपूर्वीच या घरात दाखल झाला होता त्याने हा सगळा प्रकार केल्याने पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला आहे. या चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये हा संपूर्ण तपास सुरू आहे. इथले जे पोलीस अधिकारी आहेत उत्तम भजनावळे याचा संपूर्ण तपास करतायत. मात्र आम्ही त्यांच्याशी जेव्हा संपर्क करण्याचा प्रयत्न केला या संदर्भात त्यांनी बोलावं अशी जेव्हा आम्ही त्यांना विनंती केली तेव्हा त्या बाबतीत त्यांनी नकार दिला. अजून पोलीस चौकशी सुरू आहे, या संदर्भातली संपूर्ण माहिती समोर येईल तेव्हाच आम्ही बोलू असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. मात्र माध्यमांसमोर सध्या तरी ते बोलायला तयार नाही आहेत. Pooja Khedkar आणि त्यांचे कुटुंबीय हे रुबी हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार घेत आहेत. आता ते समोर येऊन काय बोलत आहेत आणि पोलीस हे याबाबतीत काय प्रतिक्रिया देत आहेत हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.